दोन हजार तेवीस या वर्षात अनेक प्रसिद्ध मराठी कलाकारांनी जगाचा निरोप घेतला. त्यामुळे प्रेक्षकांना खूपच दुःख झालं. कोण होते हे कलाकार, आज आपण जाणून घेऊया. मराठी चित्रपट विश्वाच्या इतिहासातील सर्वात हँडसम हिरो म्हणून गणल्या जाणाऱ्या रवींद्र महाजनी यांनी याच वर्षी जगाचा निरोप घेतला. पुण्याजवळील राहत्या घरी त्यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यामुळे सगळीकडेच खळबळ उडाली होती. मराठीतील एव्हरग्रीन अभिनेत्री सीमा देव यांनीही याच वर्षी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली. ज्येष्ठ मराठी अभिनेते जयंत सावरकर वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी हे जग सोडून गेले. निधनाच्या काही महिन्यांपूर्वी ते अभिनय करत होते. आई कुठे काय करते मालिकेत ते शेवटचे दिसून आले होते. ज्येष्ठ अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांनी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. त्यांची तीनशे पेक्षा जास्त मराठी चित्रपटांमध्ये काम केलं होतं. मराठी मनोरंजन विश्व या दुःखातून सावरत असताना वर्षाच्या शेवटी अभिनेते रवींद्र बेर्डे यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली गेली. आज हे मातब्बर कलाकार या जगात नसले तरी त्यांचं काम हे आपल्यात अनादिकाळापर्यंत राहील या शंका नाही. आपणही त्यांना श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.